कलावंतीण दुर्ग किंवा कलावंतीण सुळका हा पाहिल्यानंतर आपण या पायवाटेने या डोंगराच्या कपारीच्या बाजूबाजूने आपण पुढे जातो. तर प्रबळगडाला जाण्यासाठी हा एक मार्ग आहे. तसेच तुम्ही या गावापाशी सुरुवातीला आला, इथूनसुद्धा एक पायवाट आहे जी अशी अशी पुढे येऊन या नाकाडाने इथं वर चढायला जागा आहे. आम्ही आता कलावंतीण दुर्ग उतार झालेलो आहे आणि निघालो आहे ते प्रबळगड पाहण्यासाठी. पण आम्हाला वाटेतच एक मानवनिर्मित गुहा पाहायला मिळाली. या गुहेमध्ये आधीच एक पर्यटक गुहा पाहण्यासाठी आतमध्ये घुसलेला होता. परंतु अनोळखी ठिकाणी अशा प्रकारे जर तुम्ही ट्रेक करताय तर हे तुमच्या जीवावर बेतू शकते. या पायवाट्याने जात असताना खूप सारी कातळे ही पडलेली आहेत, तर काळजीपूर्वक या वाटेने जावा. असं डोंगर आहे, याचे कातळ तुटून खाली पडत आहेत. तर पावसाळ्यात ट्रेक करताना खूप काळजी घ्यावी. हो.
जीव 1 2 3 4 5 6.
तर तुम्हाला हे दिसत असतील तर हे मधमाशाची पोळी आहेत, आगीमावाची.
मग तेच म्हणतो की.
तर जर तुम्ही प्रबळगडाला जर येत असाल तर काळजीपूर्वक या. खूपदा इकडे कसं उन्हाळ्यामध्ये या मधाच्या माशा अटॅक करतात आणि तुम्ही देखील त्यांना काही बुजवू नका, जेणेकरून तुमच्यावर काही अपघात होणार नाही. हा एक या डोंगराचा, या कातळाचा हा भाग आहे जो वाटेमध्ये पडलेला आहे आणि याच्यामधूनच आपल्याला पलीकडे जायचं आहे. चला तर कलावंतीण दुर्ग या बाजून आल्यानंतर तुम्हाला हे एक समोर इथं एक छोटीशी झोपडी लागते, हॉटेल म्हणा, ढाबा म्हणा, आणि या बाजून एक पायवाट वरती येते. याच वाटेने वरती आले असता असं आपल्याला प्रबळगडाकडं जाता येईल. ठिकठिकाणी झाडांवर आणि याच्यावर दगडांवर ॲरो मार्क आहेत, दिशादर्शक आहेत.
प्रबळगडाच्या इथवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या या कोरीव दगडामधल्या पायऱ्या आणि ही तटबंदी पाहायला मिळते. अशाच प्रकारचं काहीसं या पण पायऱ्या होत्या. काही ते जे लाल दगडामधले कोरीव दगड जे अवशेष आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात, परंतु सध्याला इथे आता काही अवशेष नाही आहेत पायऱ्यांचे. इथून पुढेच आपल्याला काही पाहायला मिळाले तर बघूया आपण. या गडाबद्दल माहिती सांगायची झाली तर हा गड समुद्रसपाटीपासून 2300 फूट इतक्या उंचीवर आहे. तसेच हा गड गिरिदुर्ग या कठीण प्रकारामध्ये मोडतो. या गडाच्या पूर्वेला उल्हास नदी, पश्चिमेला गडी नदी, तसेच दक्षिणेला पाताळगंगा नदी आहे.
फिरव.
नमस्कार मंडळी, आता आपण प्रबळगडाच्या माथ्यावरती आहे आणि थोडंसं स्नॅक्स वगैरे करून आम्ही आता निघालो आहोत ते राजवाडा पाहण्यासाठी. चला, बघायचं काहीसा अशा प्रकारच्या जंगलामधून आपल्याला राजवाड्याकडे पुढे जावं लागते. आता आपण येऊन पोचलेलो आहोत ते राजवाड्याजवळच. काहीसं राजवाड्याचे असे भग्नावस्थेत असणारे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. आतमध्ये जाऊन आपण पाहूया. हे आतमधून अशा प्रकारे हा राजवाडा दिसत आहे. याच्या वरील जे छत होतं ते कालावधात नष्ट झालेले आहे. आता आपण राजवाडा पाहून पुढे काही ज्या गणेश मंदिर वगैरे आहे तर ते पाहण्यासाठी जात आहोत. इकडे देखील काही भग्नावस्थेत असणारे राजवाडे यांचे अवशेष पाहायला मिळत आहेत आपल्याला. पाठोपाठ अजून एक आपल्याला राजवाड्याचे भग्नावशेष पाहायला मिळत आहेत. हा सुद्धा राजवाडा जो आहे तो भग्नावस्थेत आहे, तुटलेल्या अवस्थेत आहे. या राजवाड्याची जर आपण मोजणी केली तर हा 4 नंबरचा राजवाडा आहे. एकूण आपण 4 आतापर्यंत राजवाडे पाहिले.
आता आपण येऊन पोचलो आहोत ते श्री गणेशाच्या मंदिराजवळ. समोरच आपल्याला गणेशाची सुंदर अशी सुबक मूर्ती पाहायला मिळते. गणेश मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला तलाव देखील पाहायला मिळते. लगेचच मंदिराच्या बाजूलाच आहे. मंदिराजवळ आपल्याला अजून एक तलाव पाहायला मिळाला, परंतु या तलावामध्ये पाणी सुकलेले आहे. यामध्ये पाण्याचा निचराव झालेला आहे. कदाचित हे पावसाचे पाणी जमा करण्यासाठी खोदलेला तलाव असावा. आत्ता आपण येऊन पोहोचलेलो आहे एका दिशादर्शक फलकाजवळ. इथून आपल्याला दोन वाटा जातात, इकडं बोरीची विहिरीकडे आणि दुसरा जो रस्ता आहे तो इकडे जो बुरुजाकडे आणि दरवाजा हा पाहण्यासाठी जातो. दरवाजा इथून 1400 मीटर एवढा लांब आहे, तर आम्ही तिकडे जात नाही आहे. बोरीची विहीर या टेकडाकडे जात आहे. चला इकडून बोरीची विहीर 600 मीटरवर आहे, ती बघूया. त्यानंतर 500 मीटरवर असणारा दरवाजा तो देखील पाहूया. या गडाचा इतिहास मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. निजामशाहीच्या अस्ताच्या वेळी शहाजीराजांनी निजामशाहीच्या वारसाला छत्र धरून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मोगल शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजीराजांच्या मागावर पाठवल्या. तेव्हा शहाजीराजांनी नाईलाजाने तिथून पळ काढला. यानंतर शहाजीराजांनी आश्रयासाठी कोकणात असणाऱ्या जंजी तसेच पोर्तुगीजांना आश्रयासाठी विचारले. दोघांनी देखील आश्रय देण्यास नकार दिला. त्यामुळे शहाजीराजे जिजाऊ, बालशिवाजी आणि लष्करासह मुरुमदेवाच्या डोंगरावर असणारा मुरंजन किल्ला म्हणजे सध्याचा प्रबळगड या गडावर आश्रयासाठी गेले. सन 1636 मध्ये बालशिवाजींनी मुरंजनाचा उंबरठा पहिल्यांदाच ओलांडला. एवढं दाट जंगल आहे की इथून सूर्यप्रकाश देखील यायला खूप अवघड आहे. दरवाजा आणि बुरुजाकडे जाणारी वाट ही खूप घनदाट झाडीमधून जाते. जर तुमचा ग्रुप असेल तरच तुम्ही याकडे जा, कारण वाट चुकण्याची खूप दाट शक्यता आहे. हे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहे. कदाचित हे दरवाजाचे अवशेष असावेत. खूप सारे इकडे तोडीव दगड पण देखील पडलेले आहेत.
आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते काळ्या बुरुजाजवळ आणि आम्ही जे चढायला चालू केले होते ते तुम्हाला ह्या दिसत असेल या बिल्डिंग. तर या बिल्डिंगच्या पुढे ठाकूरवाडी आहे. या गावापासून आपण चढायला चालू केले होते. तर आत्ता आम्ही गडफेरी करत करत आपण या ठिकाणाहून असे चालत चालत इकडनं असे या इकडे आलेलो आहे. नाही म्हणलं तरी आपण एक 4 किलोमीटर अंतर तरी चाललं असेल. अशा तऱ्हेने आपण आता काळा बुरुज इथे येऊन पोचलेलो आहोत आणि हाच तो बुरुज आहे आणि समोर आपल्याला काही विहंगम दृश्य दिसत आहेत, ते आपण तुम्हाला दाखवूया. काळा बुरुजावर आल्यानंतर आपल्याला समोरच इकडे हा परिसर पाहायला मिळतो जो कर्जत साईडचा आहे. इकडे आपल्याला मोरबे डॅम याचं विहंगम दृश्य दिसते. समोरच मोरबे डॅम लगतच हा तुम्ही समोर जो किल्ला पाहतात तो हा इर्शाळगड आहे. इर्शाळगड हा चौकपासून लगतच आहे. काळ्या बुरुजाजवळ आपल्याला ही विहीर पाहायला मिळाली आहे. ही एक पाण्याचं टाकच आहे. काळ्या बुरुजाजवळ आपल्याला या दोन विहिरी पाहायला मिळाल्या आहेत. एक ही आहे आणि एक आता दाखवली ही एक आहे. दोन अशा विहिरी आहेत. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण आता गड उतार झालेलो आहे. आपण पाहिला तो हा कलावंतीण दुर्ग आणि त्यानंतर हा आहे प्रबळगड. अशा तऱ्हेने आपले दोन्ही गड पाहून झालेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ लगेच मिळून जातील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.